नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतं, त्यामुळे इग्नोर करू नका. त्याचप्रमाणे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आजचा व्हिडिओ पण तेवढाच महत्त्वाचा असणार आहे, कारण आज आपण शिकणार आहोत इंग्रजी बोलायला शिकण्याचे 10 टिप्स, म्हणजे काय टिप्स आहेत आणि त्यांची सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. पहिलं बघू टिप्स काय आहे, तर इंग्रजी भाषेतील साहित्यांचे वाचन. म्हणजे इंग्रजी भाषा शिकण्यासाठी त्याचं साहित्याचं वाचन आपल्याला करायला पाहिजे. हे सगळ्यांना सगळ्या लँग्वेजेसला फॉलो होतो, कारण आपल्याला जर भाषा शिकायची असेल तर त्या संबंधीची पुस्तके, कादंबरी असेल किंवा वर्तमानपत्र असेल तर ती आपल्याला वाचावी लागतात. त्याच्यामुळे वाक्याची जुळणी कशी असते, काय असते ते आपल्या लक्षात येतं आणि आपला काय होतो, जास्तीत जास्त सराव होतो आणि इंग्रजी भाषा किंवा अजून कुठली भाषा असेल त्याला आपल्याला काय होतं, सोपी होते शिकण्यासाठी. त्यामुळे काय करायला पाहिजे तर इंग्रजी भाषेतील साहित्यांचे हे वाचन आपल्याला करावंच लागेल. म्हणजे पुस्तक असेल, कादंबरी असेल, वर्तमानपत्र असेल. पहिल्यांदा छोट्यांपासून म्हणजे छोटी छोटी जी हे असतात म्हणजे लहान पुस्तकं असतात त्यापासून तुम्ही सुरुवात करा किंवा तुम्ही एखादी स्टोरी घेऊन काय घेऊन ते करू शकता. त्याप्रमाणे तुम्ही सुरुवात करा. त्यानंतर मोठी मोठी कादंबरी त्यावर जा, वर्तमानपत्र पण तुम्ही वाचू शकता. त्याच्यामुळे काय होतं तर इंग्रजी भाषेतील आपल्याला जे काय आहेत म्हणजे काय कसं यूज केलं जातं, त्यांची रचना कशी आहे ते आपल्याला लक्षात येतं आणि आपल्याला इंग्रजी भाषा बोलायला लवकर येते, म्हणजे आपल्याला कळते. दुसरा मुद्दा बघू टिप्स, इंग्रजी संभाषण ऐकणे आणि त्यानुसार बोलण्याचा सराव. आता इंग्रजी संभाषण बोलणे ऐकणे. आता इंग्रजी संभाषण ज्यावेळी ऐकतो आपण त्यावेळी आपल्याला काय होतं तर कळतं, म्हणजे काय मुद्दा कसा आहे, तो समोरचा कसा बोलतो हे आपल्याला लक्षात येतं. त्याच्यामुळे ऐकणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता आता ऐकणार कशावर? तर त्याच्यासाठी एक आहेत आपल्याजवळ न्यूज चॅनल आहेत, काय आहे ते संभाषण ऐकणं किंवा काही पोस्टकार्ड म्हणून असतात, पॉडकास्ट, ते आपण ऐकू शकतो. त्याच्यावर पण चांगलं असतं, आपल्याला व्यवस्थित ते लक्षात येतं. त्याचप्रमाणे काही का गुगलवर जाऊन पण तुम्ही काही सर्च केलं तर त्यावर संभाषण मिळतं, काय मिळतं. आता खूप आपल्याकडे सोर्सेस अवेलेबल आहेत, त्यामधून आपण संभाषण ऐकू शकतो आणि त्यानुसार बोलण्याचा सराव करतो, कारण ऐकल्यावर आपल्याला जास्त येतं. फॉर एक्झाम्पल बघायला गेलं तर आपण ज्यावेळी गाणी ऐकतो, काय ऐकतो, त्यावेळी आपल्या लक्षात येतात, आपण ती बोलू शकतो. त्याचप्रमाणे ते जे काही शब्द बोलले जातात त्यामधून ते आपल्या कानावर पडले तर त्यामुळे आपल्याला काय येतं, बोलता येतं, म्हणजे आपल्याला ते चटकन लक्षात येतात. त्याच्यामुळे ऐकणे ही एक जास्त इफेक्टिव्ह मेथड्स आहे शिकण्याची. त्याच्यामुळे इंग्रजी संभाषण ऐकावं आणि त्यानुसार त्याच्यानंतर आपण बोलण्याचा त्या सराव करावा, म्हणजे ते जसे काही बोलतात त्याप्रमाणे आपण बोलण्याचा सराव केला पाहिजे. तिसरा बघा टिप्स, इंग्रजी भाषेतील गाणी, मुलाखती ऐकणे. तसंच इंग्रजी भाषेत पण काही गाणी असतात, त्यामध्ये काय होतं तर इंग्रजी भाषेतील गाण्यामध्ये पण वाक्य, सेंटेन्सेस वगैरे असतात. त्याच्यामुळे ती कशी वाक्य आहेत, काय आहेत, शब्द काय आहेत, त्याच्याकडे आपण कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे, म्हणजे ते आपल्याला येतात. त्यांचे प्रोनाऊन्सेशन कसं होतं आहे ते आपण बघायला पाहिजे. त्याचप्रमाणे मुलाखती असतात, ते पण आपण ऐकल्या पाहिजेत, म्हणजे त्याच्यामुळे आपलं इम्प्रूव्हमेंट जास्त होतं. त्याच्यानंतर चौथं, इंग्रजी न्यूज चॅनल, फिल्म्स पाहणे. आता इंग्रजी न्यूज चॅनल, आता तुम्ही म्हणाल इंग्रजी न्यूज चॅनल पाहिल्यावर किंवा फिल्म्स पाहिल्यावर इंग्रजी येतं का? तर येतं, कारण इंग्रजी न्यूज चॅनल जे असतात त्याच्यावर आपल्याला कळतं की ते कसे बोलतात, काय बोलतात, त्याच्यामुळे आपल्याला सराव होतं. जर आपल्याला एकच गोष्ट कानावर पडत राहिली तर त्याचा आपल्याला सवय होऊन जाते. त्याच्यामुळे काय होतं, मग त्यामुळे आपण काय करायला पाहिजे, इंग्रजी न्यूज चॅनल पाहायला पाहिजे, त्याचप्रमाणे फिल्म्स पाहायला पाहिजे. आता फिल्म्स पाहायला पाहिजे कशाला म्हणतो आहे, कारण फिल्म्समध्ये काय होतं, आता मराठी असो किंवा इंग्रजी हिंदी असो, त्यामध्ये सबस्टायटल दिलं जातं, इंग्रजी सबस्टायटल. त्यामध्ये काय होतं, जे मराठीमध्ये बोलतात त्याचं सबस्टायटल खाली असतं किंवा हिंदीमध्ये बोलतात त्याचं सबस्टायटल इंग्रजीमध्ये खाली दिलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला कळतं की ते वाक्य बोलतात आणि त्याचं संभाषण कसं, हे कसं होतं, ट्रान्सलेट कसं होतं. त्याच्यामुळे आपली अजून काय होतं, अजून आपला सराव होतो. त्याच्यामुळे फिल्म्स पाहणे पण खूप महत्त्वाचं आहे आणि इंग्रजी फिल्म्स पाहणे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ते व्यवस्थित पाहिली पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याचा सराव केला पाहिजे.
त्याच्यानंतर पाचवं, आपल्या मित्रांशी बोलण्याचा सराव किंवा इंग्रजी ट्रेनरसोबत. आपल्या मित्रांशी बोलण्याचा सराव पण चांगला, मित्राशी बोलण्याचा सराव केल्यामुळे पण आपलं इंग्रजी काय होतं, इम्प्रूव्ह होतं. कसं? कारण मित्राशी छोटे छोटे संभाषणमध्ये छोटे छोटे वाक्य बोलल्यावर त्याचाही सराव होतो, आपलाही सराव होतो आणि आपल्याला एक प्रकारचा कॉन्फिडन्स मिळतो की आपण बोलू शकतो. त्यामुळे मित्रांशी बोलायला पाहिजे आणि घाबरू नका. सपोज मिस्टेक होत असेल, काही प्रॉब्लेम नाही, सांभाळून घेतलं पाहिजे मित्रांनी आणि आपण ते इम्प्रूव्ह करायला पाहिजे. आणि फक्त ते सांभाळून घेतलं पाहिजे असं नाही, जर जी मिस्टेक होते त्यावर आपण काय केलं पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे आणि ती पुढे होणार नाही पुन्हा, त्यासाठी पण आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे इंग्रजी ट्रेनरसोबत पण तुम्ही बोलू शकता. त्यासाठी पण खूप सोर्सेस असतात आणि त्यामुळे काय होतं की तो ट्रेनर असतो, तो काय सांगतो आपल्याला, काय चूक आहे, काय आहे ते आपल्याला सांगतो. त्याच्यामुळे इंग्रजी ट्रेनरसोबत पण महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सहावं, इंग्रजी कम्युनिटी जॉईन करून त्यावर बोलण्याचा सराव. आता इंग्रजी कम्युनिटी म्हणजे काय म्हणतायत तुम्ही? तर इंग्रजी कम्युनिटी काही काही ग्रुप्स असतात, बोलण्याचे वगैरे ग्रुप्स असतात, ते आपण जॉईन करायला पाहिजे आणि त्यावर आपण बोलण्याचा सराव करायला पाहिजे. तिथे खूप सारे लोक असतात जे आपापली वाक्य वगैरे बोलत असतात, परत चॅट करत असतात, काय करत असतात, त्याच्यामध्ये बेस्ट सराव पण होतो. त्याच्यामुळे इंग्रजी कम्युनिटी जॉईन करून त्याचा बोलण्याचा सराव केला पाहिजे. त्याचप्रमाणे सातवं, स्पीकिंग कोर्समधून बेसिक कन्सेप्ट शिकणे. आता स्पीकिंग कोर्स कशाला म्हणतो आहे? कारण बेसिक आपल्याला माहिती असायला पाहिजे. बेसिक जर आपल्याला माहिती नसेल तर आपल्याला येत नाही. त्यामुळे बेसिक आपण शिकून घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी स्पीकिंग कोर्स केला पाहिजे किंवा आमच्यासारखी जे काही चॅनल्स असतात, यूट्यूब चॅनल, ते पण आम्ही बेसिकपासूनच आपण स्टार्ट करतो. त्याच्यामुळे तसं तुम्ही जॉईन केलं पाहिजे आणि बेसिक कन्सेप्ट आहे ती आपण समजून घेतली पाहिजे, कारण प्रत्येक भाषेची सुरुवात ही बेसिकपासून होते. त्यामुळे बेसिक हा पाया आहे. त्याच्यामुळे बेसिक आपण कन्सेप्ट शिकलं पाहिजे आणि त्यामधून आपण ते पुढे मग कंटिन्यू केलं पाहिजे. त्याच्यानंतर आठवं, स्वतःचीच छोटी छोटी वाक्ये बोलण्याचा सराव. आता ही बेस्ट मेथड आहे. जर आपल्याबरोबर बोलायला कोण नसेल किंवा काय नसेल तर छोटी छोटी वाक्य आपण स्वतः तयार करून ती बोलायला पाहिजे. ती पण छोटी छोटी वाक्य बोलायला शिकल्यावर आपल्याला त्याच्यानंतर मोठी वाक्य बनवायला पाहिजे. म्हणजे स्वतः, म्हणजे चूक जरी झाली तरी काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला काही वाटणार नाही. त्यामुळे छोटी छोटी वाक्य आपण तयार करावी आणि त्याचा बोलण्याचा एकटेच आपण बोलण्याचा सराव करायला पाहिजे. ती पण एक इफेक्टिव्ह मेथड आहे. त्याच्यानंतर नववं, आरशासमोर उभं राहून सराव. आता काही लोकांना गंमत वाटेल की आरशासमोर उभं राहून कशाला सराव करायला पाहिजे? तर आरशासमोर उभं राहून ज्यावेळी आपण सराव करतो त्यावेळी आपल्याला हावभाव आणि त्याचे उच्चार कसे होतात ते कळतात. त्याचप्रमाणे आपलं आईज कॉन्टॅक्ट कसं होतं समोरच्यावर? ज्यावेळी आपण काय करतो, पब्लिक स्पीकर म्हणून कुठे जातो किंवा पब्लिकमध्ये आपण बोलायचं झालं, त्यावेळी आपल्याला काय होतं की आपण डायरेक्टली त्यांच्याशी आईज कॉन्टॅक्ट करून बोलू शकत नाही, कारण आपल्याला घाबरायला होतं. जर तुम्ही तोच सराव जर आरशासमोर केला, जर तुम्हाला काय होतं, तर तुमची एक नजर त्यामध्ये आरशासमोर असते आणि त्यावेळी तुम्ही कसं बोलतात, काय बोलतात ते कळतं आणि तुम्हाला कॉन्फिडन्स लेवल पण त्यामुळे वाढते. त्यामुळे तुम्ही डायरेक्टली पब्लिक स्पीकरशी तुम्ही डायरेक्टली पब्लिक इव्हेंट्स असेल, काय असेल, त्यावेळी तुम्ही बोलू शकता. त्याच्यामुळे काय होतं, त्यामुळे लक्षात घ्या की आरशासमोर उभं राहून पण सराव करणे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हावभाव कसे होतात, उच्चार कसे होतात याकडे आपलं लक्ष असतं आणि त्यामुळे पण आपण खूप काही शिकू शकतो. त्याच्यामुळे आरशासमोर उभं राहून सराव केला पाहिजे. त्याच्यानंतर दहावं, इंग्रजी बोलणाऱ्या माणसाकडे पाहून शिकणे. आता इंग्रजी बोलणाऱ्या माणसाकडे पाहून काय शिकायला पाहिजे? तर इंग्रजी आपण जो बोलतो त्याला आपण लक्ष, इंग्रजी बोलतो तो कसा बोलतो, काय होतं, त्याचे उच्चार कसे होतात, वाक्य कसं करतो, हे आपल्याला लक्षात असायला पाहिजे आणि ते आपण त्याचं नोटीस करायला पाहिजे की कसं बोलतो काय, आणि त्याप्रमाणे आपण शिकलं पाहिजे. फक्त नोटीस करायला पाहिजे असं नाही, शिकलं पाहिजे. शिकल्यामुळे आपण काय होतं, तर आपल्याला ते लक्षात राहतं. त्याच्यामुळे इंग्रजी बोलणाऱ्या माणसाकडे पाहून शिकणे म्हणजे तो कसा बोलतो काय आणि त्याप्रमाणे आपण इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. अशा प्रकारे हे 10 मुद्दे आहेत, त्यामधून तुम्ही व्यवस्थित शिकू शकता. बोलायला कशाला कसं शिकायला पाहिजे हे आम्ही सांगितलेलं आहे, ते व्यवस्थित लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही प्रयत्न करा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत. फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि आम्ही लिंक्डइन अकाउंट स्वप्नील स्मिताचा भाऊवर पण ॲक्टिव्ह आहोत. त्यामुळे व्यवस्थित तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो करा आणि व्यवस्थित ज्या काही आम्ही टिप्स देतो ते फॉलो करा, म्हणजे तुम्हाला इंग्रजी अवश्य येईल. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये असाच एक इफेक्टिव्ह टॉपिक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.